शिक्षक व कर्मचाऱ्यांसाठी हक्काचं व्यासपीठ असलेल्या आपल्या या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत. नमस्कार. आपल्या सर्वांना कल्पना आहे, 2 दिवसापूर्वी आपण न्यायालयीन याचिका आणि महाराष्ट्रात शिक्षक संवर्गाच्या जिल्हा परिषदेतील जिल्हांतर्गत बदल्या होतील का याविषयीचा व्हिडिओ बनवला आणि त्यामध्ये आपण जे काही तर्कसंगत बाबी मांडल्या होत्या त्याला अनुसरूनच त्याच पद्धतीची प्रक्रिया आज ग्रामविकास विभागाने सुरू केलेली आपल्या लक्षात आली असेल. यापुढे देखील शिक्षकांच्या बदली वेळापत्रक अवघ्या 2 दिवसात निर्गमित व्हायला पाहिजे असं आपलं मत आहे. पाहूया त्याविषयी काय कार्यवाही ग्रामविकास विभाग करत आहे. आता याच विषयाला धरून थोडा एक गुंतागुंत वाढत चाललेली महाराष्ट्रातील बाबी असलेली, जवळजवळ मागील 4 ते 5 वर्षापासून याचा अनुभव अनेक शिक्षक घेत आहेत. अनेकांचे फोन वारंवार अनेक वेळा या बाबत माझ्यापर्यंत आलेले आहेत. विशेषतः शिक्षक संवर्गाची जी काय प्राथमिक शिक्षकांची व्याख्या आहे त्या व्याख्येमध्ये 1 ते 5 वर्गावर कार्यरत असलेले सहशिक्षक, 6 ते 8 वर्गावर कार्यरत असलेले प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर शिक्षक आणि या प्राथमिक शाळावर कार्यरत असलेले ग्रेड मुख्याध्यापक, ही जी काही प्राथमिक शिक्षकांची व्याख्या आहे या व्याख्येतच कुठेतरी RTE 2009 लागू झाल्यानंतर बदल करणं आवश्यक आहे का काय, या बाबी आपण पाहणार आहोत. कारण महाराष्ट्रामध्ये मागील 4-5 वर्षापासूनची किंवा 2017-18 पासून आपल्याला कल्पना आहे की जे संचमान्यता अतिरिक्त होते ते पद त्यांचं समायोजन हे बदली प्रक्रियेत होत असल्यामुळे या बाबी त्या पद्धतीने क्लिष्टता म्हणून समोर येत नाहीयेत. परंतु खरंच हे समायोजन जर प्रत्यक्ष करायचं म्हटलं, बदली प्रक्रिया व्यतिरिक्त करायचं म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये प्राथमिक शिक्षक या व्याख्येमध्ये येणाऱ्या शिक्षकांच्या सेवाज्येष्ठतेचा खूप मोठा गुंता RTE 2009 लागू झाल्यानंतर झालेला आहे आणि या गुंतेतून कुठेतरी जे काही सेवाज्येष्ठतेचे निकष आहेत ते बदलण्याची किंवा नव्याने सुधारित करण्याची वेळ आलेली आहे का काय, हा प्रश्न माझ्यासारख्या समोर पडतो. कारण समायोजन बाबी असतील, पदोन्नती बाबी असतील, त्यानंतर आताची ही बदली प्रक्रिया असेल, यामध्ये देखील हा गुंता खूप व्यापक स्वरूपाचा आहे. बऱ्याच जणांच्या तो लक्षात येत नाही, परंतु खूप डीपली पद्धतीने त्याकडे जर पाहिलं तर खरंच या Online बदली प्रक्रियेमध्ये देखील प्राथमिक शिक्षकाची ही जी काही सेवाज्येष्ठता परंपरागत चालत आलेली आहे त्यामध्ये कुठेतरी सुधारणा होणं खूप गरजेचं आहे. नसता अन्याय हा वाढत जात आहे, होतच आहे. तो पदोन्नतीमध्ये देखील होताना माझ्यासारख्याला दिसतोय, तो समायोजनामध्ये देखील होताना तर स्पष्ट समोर येणार आहे आणि बदली प्रक्रियेतही होतोय. हे आपण आज उदाहरणादाखल पाहणार आहोत. तेव्हा कृपया आपणा सर्वांना नम्र विनंती आहे की माझा कोणताही व्हिडिओ पाहण्या अगोदर तो व्हिडिओ संपूर्ण पाहायचा, याच दृष्टीने या चॅनलला भेट देत चला, कारण यामध्ये खूप व्यापक स्वरूपामध्ये आपण चर्चा करतो, विश्लेषण करतो, प्रश्नांचा गांभीर्यपूर्वक विचार करतो. म्हणून पूर्ण व्हिडिओ पाहत चला, ही नम्र विनंती अगोदरच करतो. दुसरी एक विनंती आहे, कृपया आपल्याला हे व्हिडिओ आवडत असतील तर कृपया व्हिडिओला लाईक करत चला. लाईक केल्याने दुसरं काही होत नाही, फक्त प्रेरणा मिळते. आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, ही विनंती अगोदरच करतो. तर आज आपण या बदली प्रक्रियेमध्ये शिक्षकांची सेवाज्येष्ठता कशा पद्धतीने अन्यायकारक ठरते की काय आणि सेवाज्येष्ठतेचे निकष कुठेतरी बदलण्याची व्यापक स्वरूपात वेळ आलेली आहे का काय, हे एक उदाहरण घेऊन पाहणार आहोत. ते उदाहरण मी आपल्यासमोर 5 कर्मचाऱ्यांना समोर घेऊन मांडणार आहे आणि आपण स्वतःच या गोष्टीविषयी थोडं गांभीर्यपूर्वक विचार करून पूर्ण व्हिडिओ व्यवस्थित पाहून आपले मत या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये मांडा, जेणेकरून आपल्याला शासनाकडे व्यापक स्वरूपामध्ये सेवाज्येष्ठतेबाबतची धोरणं आखण्याविषयीच्या कदाचित पाठपुरावा करण्यासाठी देखील याचा फायदा होईल आणि आपल्या स्वतःचे सुद्धा अनेक संभ्रम जे मनामध्ये तयार होतील किंवा तयार झालेले असतील, कदाचित ते सुप्तावस्थेत असतील, त्यांना उजाळा मिळून ते कुठेतरी चर्चेत येतील. म्हणून आपण कॉमेंट बॉक्समध्ये आपले म्हणणे मांडू शकता. आता ही जी काही सेवाज्येष्ठतेमध्ये गुंतागुंत किंवा क्लिष्टता होत चाललेली आहे, जी अगोदरच सांगितलं त्या पद्धतीने समायोजनामध्ये खूप मोठ्या प्रमाणात दिसून येणार आहे, परंतु सध्या समायोजन हे बदली प्रक्रियेत होत असल्यामुळे विशेषतः कोणाच्या लक्षात येत नाहीये. तशीच ही पदोन्नतीमध्ये ऑलरेडी झालेली आहे. अनेक जिल्ह्यामध्ये अशा अडचणी तयार झालेल्या आहेत, अनेक न्यायालयीन याचिका यामध्ये पडलेल्या आहेत, परंतु हा प्रश्न शासन स्तरावर व्यापक दृष्टीने विचार करून सोडवणं गरजेचं आहे. म्हणून आता बदली प्रक्रियेत जी की या मे 2025 मध्ये जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया जी विन्सी सॉफ्टवेअर प्रणाली अंतर्गत Online पद्धतीने होणार आहे, त्यामध्ये देखील ही सेवाज्येष्ठता कशी अडचणीची ठरणार आहे हे आपण या उदाहरणातून पाहूया. आता उदाहरणामध्ये माझे 5 कर्मचारी आहेत. त्यामध्ये पहिला जो कर्मचारी आहे त्या कर्मचाऱ्याचं नाव ए आहे. या कर्मचाऱ्याची मूळ नियुक्ती दिनांक ही 1 मे 1995 आहे. तो प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर शिक्षक या पदावरती त्याची नियुक्ती झाली 1 मे 2008 रोजी. ज्यावेळेस त्याची नियुक्ती झाली त्यावेळी तो भाषा किंवा समाजशास्त्र या विषयाअंतर्गत असलेला पदवीधर शिक्षक म्हणून त्याची नियुक्ती झाली आणि त्याने BSc परीक्षा उत्तीर्ण केली ती 1 मे 2020 रोजी, म्हणजेच शासकीय नियमान्वये तो विज्ञान गणित विषय संवर्गामध्ये देखील प्रवेश करतो 1 मे 2020. आता या उदाहरणामध्ये आपण प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर शिक्षकांच्या सेवाज्येष्ठतेला मध्य धरून आणि त्यांच्या बाबतीत विशेष संवर्गनिहाय ज्या याद्या बनवायच्या त्याची सेवाज्येष्ठता जी लावायची याला मध्य धरून हे उदाहरण बनवलेलं आहे. याचा विचार केवळ प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर शिक्षक पदावर असलेल्या शिक्षकांनीच करावा असं नाही, तर आज रोजी जे सहशिक्षक पदावरती कार्यरत आहेत त्यांच्यासाठी देखील हा विषय महत्वाचा आहे आणि जे ग्रेड मुख्याध्यापक झालेले आहेत त्यांच्यासाठी देखील हा विषय महत्वाचा ठरणार आहे. म्हणून सर्व जिल्हा परिषदांतर्गत येणाऱ्या शिक्षक संवर्गातील, विशेषतः प्राथमिक शिक्षक संवर्गातील कर्मचाऱ्यांनी हा विषय थोडा गांभीर्याने पाहावा आणि सविस्तर समजून घ्यावा. आता यामध्ये दुसरा जो कर्मचारी आहे तो बी नावाचा कर्मचारी आहे. त्याची मूळ नियुक्ती दिनांक आहे सेवेमधली 1 मे 2000. तो प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर शिक्षक या पदावरती नियुक्त होतो 1 मे 2012 मध्ये आणि नियुक्तीवेळी त्याचा पदवी विषय असतो भाषा किंवा समाजशास्त्र, म्हणजे तो प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर पदी नियुक्ती वेळीचा पदवी विषय असतो भाषा किंवा समाजशास्त्र. आणि या शिक्षकाची BSc उत्तीर्ण होते 1 मे 2019 मध्ये, म्हणजेच तो विज्ञान किंवा गणित विषय संवर्गामध्ये प्रवेश करतो 1 मे 2019 मध्ये. सी नावाचा कर्मचारी आहे, त्याची मूळ नियुक्ती आहे 1 मे 2002. प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर शिक्षकपदी त्याची नियुक्ती होते 1 मे 2014 रोजी. प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर शिक्षकपदी नियुक्तीवेळी त्याचा ऑलरेडी विषय असतो गणित किंवा विज्ञान आणि या शिक्षकाची BSc ही पदवी त्याने 1 मे 2000 सालीच पूर्ण केलेली आहे, म्हणजे सेवापूर्व त्याची BSc पदवी आहे. म्हणून 1 मे 2014 रोजी ज्यावेळेस तो प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर शिक्षक या पदावरती नियुक्त होतो तेव्हापासूनच तो गणित विज्ञान विषय संवर्गातील शिक्षक येतो. त्यानंतर डी नावाचा हा जो कर्मचारी आहे तो 1 मे 2003 रोजी त्याची मूळ नियुक्ती दिनांक आहे. 1 मे 2014 रोजी तो प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर शिक्षक पदावरती येतो. प्रशिक्षित प्राथमिक शिक्षक पदावरती येतानाच तो भाषा किंवा समाजशास्त्रामधला पदवीधर शिक्षक आहे आणि त्याने BSc उत्तीर्ण केलेली आहे 1 मे 2018 रोजी, म्हणजे गणित विज्ञान विषय संवर्गामध्ये त्याचा शासकीय नियमान्वये प्रवेश होतो 1 मे 2018 रोजी. आणि 5 नंबरचा जो कर्मचारी आहे त्याचं नाव ई आहे. त्या कर्मचाऱ्याची मूळ नियुक्ती आहे 1 मे 1994.
प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर शिक्षकपदी नियुक्ती दिनांक त्याचा आहे 1 मे 2006. प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर शिक्षकपदी नियुक्तीवेळी त्याचा पदवीचा विषय आहे भाषा किंवा समाजशास्त्र आणि BSc पदवी उत्तीर्ण त्याने केलेली आहे आता म्हणजे 1 फेब्रुवारी 2025 रोजी आणि त्याचा गणित विज्ञान विषय संवर्गामध्ये देखील प्रवेश त्याच दिवशी म्हणजे BSc उत्तीर्ण होईल त्या दिनांकानुसार 1 फेब्रुवारी 2025 रोजी होईल. हे 5 कर्मचारी आपल्या समोर उदाहरणादाखल त्यांच्या मूळ नियुक्ती दिनांकानुसार, प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर दिनांकानुसार, त्यावेळच्या त्यांच्या पदवी विषयानुसार आणि त्यांना जर गणित विज्ञान विषय संवर्गामध्ये यावयाचा असेल तर त्यांना BSc उत्तीर्ण दिनांक महत्वाचा आहे, म्हणून BSc उत्तीर्ण दिनांक देखील आपल्या समोर दिलेले आहे. आता या उदाहरणातील खरी क्लिष्टता आणि खऱ्या ज्या बाबी आहेत सेवाज्येष्ठतेबाबतीत त्या आपण यापुढे समजून घेणं गरजेचं आहे. त्या अशा आहेत, या उदाहरणातील हे सर्व शिक्षक प्रशिक्षित पदवीधर शिक्षक आता 2025 मे मध्ये होऊ घातलेल्या Online बदली प्रक्रियेमध्ये सर्वजण बदली पात्र आहेत आणि विशेषतः उदाहरण सोयीचं जावं म्हणून हे पाचही शिक्षक, हे पाचही पदवीधर शिक्षक हे संवर्ग 4 मध्ये येतात. त्यातील सर्वांनी आपल्या स्वतःच्या पसंती क्रमामध्ये ज्यावेळेस संवर्ग 4ची बदली प्रक्रिया सुरू होईल त्यावेळी जर झेड नामक शाळा याचा पहिला पसंती क्रमांक दिला, सर्वांनी स्वतःचा पसंती क्रमांक हा तीच शाळा म्हणजे झेड नावाची शाळा दिली आणि त्या झेड नामक जी शाळा आहे त्या शाळेमध्ये जर एकच पद गणित विज्ञान विषय संवर्गातील रिक्त आहे तर अशा प्रत्येकाने विकल्प दिलेला पहिला पसंती क्रम दिलेला झेड नामक शाळेतील गणित विज्ञान हे रिक्त पद कोणत्या सेवाज्येष्ठतेने, कोणत्या सेवाज्येष्ठतेच्या निकषाने या 5 पैकी प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर शिक्षकाला ते पद पहिल्या पसंती क्रमाने मिळेल हे शोधणं आपल्या आजच्या व्हिडिओचं मुख्य हेतू आहे. कारण कोणाला मिळेल याविषयीची संदिग्धता माझ्यासारख्याच्या मनामध्ये आहे. कदाचित व्यापक दृष्टीने आपण डीपमध्ये पाहिलं तर आपल्याही हा विषय समजून येईल आणि आपल्याही मनामध्ये ही संदिग्धता निर्माण होईल. म्हणून या संबंधी सेवाज्येष्ठता बाबत काय काय बाबी समोर येत आहेत ते आपण पाहूया. पहिली सर्वात महत्वाची बाब परिस्थितीनिहाय माझ्या समोर येते ती अशी आहे. आपल्या उदाहरणातील ई हा कर्मचारी सेवा नियुक्त्याने सर्वात ज्येष्ठ आहे, म्हणजे त्याची नियुक्ती 1 मे 1994 आहे. प्रशिक्षित पदवीधर शिक्षक पदावरील नियुक्तीने देखील तो सेवाज्येष्ठ आहे, कारण 1 मे 2006 रोजी तो त्या पदावरती आला आहे.
परंतु गणित विज्ञान विषय संवर्गातील सेवाज्येष्ठतेमध्ये तो सर्वात कनिष्ठ येतो, कारण त्याचे गणित विज्ञान विषय संवर्गामध्ये प्रवेश केव्हा होईल? 1 फेब्रुवारी 2025 रोजी त्याने BSc पदवी उत्तीर्ण केली, म्हणजे 1 फेब्रुवारी 2025ला तो त्या विषय संवर्गात येईल. मग आतापर्यंत तो कोणत्या विषय संवर्गाचा घटक होता? तर तो भाषा किंवा समाजशास्त्र, जो त्याचा 1 मे 2006 रोजी प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर शिक्षक पदावरती यायच्या वेळी जी पदवी होती ती होती. तसेच हा जो ई कर्मचारी आहे, या कर्मचाऱ्याची सन 2024, 23 किंवा 22 असेल च्या जी काही मूळ सेवाज्येष्ठता यादी असते, आपल्या सर्वांना कल्पना आहे की शिक्षक संवर्गाची असेल किंवा कोणत्याही शासकीय संवर्गाची असेल, प्रत्येक वर्षाला 1 जानेवारी या तारखेला गृहीत धरून 31 डिसेंबर पर्यंतच्या तारखेपर्यंत मूळ सेवाज्येष्ठता यादी लागते. त्यानुसार या शिक्षकाच्या 2024, 2023, 2022 या सर्व सेवाज्येष्ठता यादीमध्ये हा शिक्षक भाषा किंवा समाजशास्त्र या विषय संवर्गामध्ये येतो. तसेच मागील Online बदल्या ज्या झाल्या होत्या 2023ला झालेल्या आहेत, 2018ला झाल्या, 2019ला झाल्या, यामध्ये कुठेही जरी झाल्या असल्या तरी त्यामध्ये या शिक्षकाची, ई नामक शिक्षकाची प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर संवर्गामध्ये बदली ही भाषा किंवा समाजशास्त्र विषय संवर्गातून झालेली आहे. ही पहिली परिस्थिती आहे ई या कर्मचाऱ्याबाबतीत. दुसरे बाब आहे डी या कर्मचाऱ्याबाबतीत. डी हा कर्मचारी मूळ नियुक्तीने सेवाज्येष्ठतेने सर्वात कनिष्ठ शिक्षक आहे, कारण त्याची मूळ नियुक्ती दिनांक हा 1 मे 2003 आहे. प्रशिक्षित पदवीधर शिक्षक पदी नियुक्तीने देखील सी सोबतच सर्वात कनिष्ठ शिक्षक आहे, कारण सी ची देखील 1 मे 2014 रोजी प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर शिक्षक पदी नियुक्ती झाली आणि डी ची देखील त्याच वेळी झाली. परंतु तो गणित विषय विज्ञान विषय संवर्गामध्ये सन 2018च्या विषय संवर्गन या सेवाज्येष्ठता यादीमध्ये येतो, कारण 1 मे 2018 रोजी या शिक्षकाने BSc पदवी उत्तीर्ण केलेली आहे, म्हणजे 31 डिसेंबर 2018च्या यादीनुसार हा शिक्षक गणित विज्ञान विषय संवर्गामध्ये येतो. त्यानंतर सी या शिक्षकानंतर तो 2 क्रमांकाला येतोय, कारण का सी हा शिक्षक ऑलरेडी 1 मे 2014 रोजीच त्याची BSc पदवी उत्तीर्ण आहे. मग 1 मे 2014 रोजी जेव्हा तो प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर शिक्षक पदी आला तेव्हापासूनच तो गणित विज्ञान विषय संवर्गातील सेवाज्येष्ठ ठरतोय. त्याच्यानंतर 1 मे 2018 रोजी डी हा कर्मचारी त्या सेवाज्येष्ठता यादीमध्ये येतो आणि मागील वर्षी म्हणजे 2018 आणि 19 मध्ये जी काही Online पोर्टल अंतर्गत बदली प्रक्रिया झाली त्यामध्ये या डी नामक शिक्षकाची गणित विज्ञान विषय संवर्गामधून बदली झालेली आहे. ही दुसरी परिस्थिती झाली. आता तिसरी परिस्थिती, सी नामक हा शिक्षक मूळ नियुक्ती दिनांकाने सेवाज्येष्ठतेने जर पाहिला तर ए, बी आणि ई या तीनही कर्मचाऱ्यांपेक्षा कनिष्ठ आहे, कारण त्याची मूळ नियुक्ती दिनांक आहे 1 मे 2002. प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर शिक्षक पदी देखील तो ए, बी आणि ई पेक्षा कनिष्ठ आहे. परंतु प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर शिक्षक पदी नियुक्तीपासूनच म्हणजे 1 मे 2014 पासूनच हा शिक्षक गणित विज्ञान विषय संवर्गातील सर्वात सेवाज्येष्ठ आहे व त्याच्या मागील बदल्या म्हणजे ती 2018 मध्ये झालेली असेल, 2019 मध्ये झालेली असेल किंवा 2023 मध्ये, 18 मध्ये झाली असेल तर 23 ला तो पात्र होतोय, त्याप्रमाणे दोन्हीही बदल्या ह्या गणित विज्ञान विषय संवर्गातूनच झालेल्या आहेत. आता चौथी परिस्थिती. चौथी परिस्थिती अशी आहे, ए आणि बी हे दोन्ही शिक्षक मूळ नियुक्तीने सेवाज्येष्ठतेने आणि प्रशिक्षित पदवीधर शिक्षक पदी नियुक्तीने सेवाज्येष्ठ आहेत. कारण ए आणि बी हे दोघांची नियुक्ती 1 मे 1995 ला ए ची आणि 1 मे 2000 रोजी बी ची मूळ नियुक्ती दिनांक आहे. आणि प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर शिक्षक देखील ते 1 मे 2008 ला ए झालाय आणि बी हा 1 मे 2012 ला. या दोन्ही पद्धतीने ते सेवाज्येष्ठ आहेत. कोणापेक्षा? सी आणि डी पेक्षा. परंतु गणित विज्ञान विषय संवर्गातील सेवाज्येष्ठतेने बी हा ए पेक्षा सेवाज्येष्ठ आहे, कारण बी ची BSc पदवी 1 मे 2019 ला झाली, म्हणजेच तो गणित विज्ञान विषय संवर्गामध्ये 1 मे 2019 ला समावेश होयाला पात्र ठरतो आणि ए ची गणित विज्ञान विषय संवर्गामध्ये पात्र ठरण्याची BSc उत्तीर्ण दिनांक आहे 1 मे 2020 व दोघांच्याही मागील बदल्या म्हणजे ए आणि बी ची या सर्वांच्या मागील बदल्या ह्या भाषा किंवा समाजशास्त्र विषय संवर्गातून झालेल्या आहेत. अशा पाचही शिक्षकांची परिस्थिती आपल्या समोर आहे. तक्ता व्यवस्थित पहा, कारण तक्त्याच्या नियुक्ती दिनांक, तक्त्यातील प्रशिक्षित प्राथमिक पदवीधरावर पदी आलेला दिनांक आणि गणित विज्ञान विषय संवर्गामध्ये अंतर्भाव होण्याचा दिनांक या सर्व बाबी आपल्याला महत्त्वाच्या आहेत त्या सेवाज्येष्ठता याद्या ठरवण्यासाठी. कारण विषय संवर्गनिहाय सेवाज्येष्ठता याद्या ठेवण्याविषयीचे स्पष्ट आदेश, स्पष्ट धोरण हे RTE 2009 मध्ये आहे आणि त्या पद्धतीचे स्पष्ट नियम देखील राज्य शासनाने बनवलेले आहेत. म्हणून विषय संवर्गामध्ये तो कर्मचारी केव्हा अंतर्भूत होतो ही बाब खूप महत्वाची विषय संवर्गाच्या सेवाज्येष्ठतेसाठी येते अशी माझी धारणा आहे. म्हणून ह्या सर्व बाबी आपण व्यवस्थित पहा. आणि आता माझा या चारही परिस्थितीनुसार या पाचही कर्मचाऱ्यांबाबतीतले एकूण सर्व बाबी आपल्या समोर मांडल्यानंतर मला जी संदिग्धता आणि शंका वाटते, जी सेवाज्येष्ठता धोरणामध्ये बदल करणं या पदवीधर शिक्षकांच्या बाबतीत महत्वाचं वाटतंय, ते आता ही संदिग्धता समोर मांडतो. त्याचं उत्तर आपण सर्वांनी शांत डोक्याने विचार करून या कॉमेंट बॉक्समध्ये मांडावेत. आपलं जे काही मत असेल याविषयीचं, मग कोणत्या निकषाने होत असेल, आपल्या स्वतःच्या धारणेनुसार कसं होतंय, कोणता विशेष शिक्षकाला किंवा यातील पाचही कर्मचाऱ्यापैकी कोणाला झेड शाळेची पहिली पसंती क्रमाने ती जागा गणित विज्ञान विषय संवर्गाची मिळेल, हे सर्व आपण कॉमेंट बॉक्समध्ये व्यवस्थितरित्या मांडा, म्हणजे जेणेकरून आपल्याला या सेवाज्येष्ठतेबाबतीतली संदिग्धताही दूर करता येईल, कदाचित शासनाला धोरणात्मक बाबी करण्याविषयीचा पाठपुरावा देखील करता येईल. आता माझ्या समोर जी संदिग्धता आहे ती अशी आहे, जी उदाहरणामध्ये चारही परिस्थिती आपल्यासमोर मांडली. अशी वरील परिस्थिती समोर असताना संवर्ग 4 मधील या बदलीपात्र प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर शिक्षकांनी गणित विज्ञान विषय संवर्गाची एकच रिक्त पद असलेल्या झेड या शाळेचा पसंतीक्रम जर दिला तर ती शाळा व ते गणित विज्ञान विषय संवर्गातील रिक्त पद या बदली प्रक्रियेमध्ये, Online बदली प्रक्रियेमध्ये कोणाला मिळणार, म्हणजे A B C D E यापैकी कोणत्या शिक्षकाला ते संवर्ग 4 मधून एकच असलेलं रिक्त पद जे सर्वांनी पहिल्या पसंतीक्रमाने टाकलेलं आहे, मग ते कोणाला मिळणार? यासाठी कोणती सेवाज्येष्ठतेचा निकष वापरला जाणार? विषय संवर्गनिहाय सेवाज्येष्ठतेचं काय होणार? या बाबतीतले कोणते निकष आहेत किंवा आपली कोणती धारणा आहे, नैसर्गिक न्याय काय म्हणू शकतो, या सर्वांचा विचार करून कृपया आपण कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हावी ही माझी अपेक्षा. याविषयी माझं जे काही मत आहे, माझी जी काही धारणा झालेली आहे ती धारणा आज झालेली नाही. जवळजवळ 2016 पासून पदवीधर शिक्षकांचा लढा आपण महाराष्ट्रामध्ये लढतो आहोत. त्यांच्या वेतन श्रेणीबाबत अनेक बाबी आपण महाराष्ट्रामध्ये वारंवार करत आलेलो आहोत. त्याचा पाठपुरावा ग्राउंड स्तरावरून म्हणजे पार वैयक्तिक पातळीवरून पंचायत समिती, जिल्हा परिषद, संचालक कार्यालय, आयुक्त कार्यालय, मंत्रालय पातळीवर अनेक वेळा केलेला आहे. आयुक्तांच्या अभ्यास समितीसमोर एकमेव जो अहवाल सविस्तर दिलेला आहे तो आपण दिलेला आहे. निवेदन अनेकांनी दिले असतील पण सविस्तर जो अहवाल दिला त्याच अहवालाधरून अभ्यास समितीने, आयुक्तांच्या अध्यक्षतेखालील समितीने शासनाला अहवाल सुपूर्त केलेला आहे. या सर्व बाबी केलेल्या आहेत. मग ह्या सर्व बाबी ज्या ज्या वेळी केल्या त्या त्यावेळी महाराष्ट्रामधील कर्मचाऱ्यांशी, पदवीधर शिक्षकांशी जो संबंध आला, त्यांच्या ज्या काही समस्या होत्या त्या ज्या ज्यावेळी कानावर आल्या, सगळ्यातून माझा जो काही निष्कर्ष आणि धारणा तयार झालेली आहे की पदवीधर शिक्षकांबाबत सेवाज्येष्ठता विषय संवर्गनिहाय जो RTE नुसार आहे त्यानुसार जर ठेवायची असेल आणि जे काही शासनाचे धोरण आहे केंद्र सरकारचं RTE मागचं धोरण आहे, या सर्वांचं जर साकल्याने पाहिलं तर जी काही माझी धारणा झालेली आहे ती धारणा मी पुढील व्हिडिओमध्ये आपले कॉमेंट्स वाचल्यानंतर नक्की दुसऱ्या व्हिडिओमध्ये मांडेल. परंतु सर्व सुज्ञ शिक्षकांनी, महाराष्ट्रातील सर्वांना माझं आव्हान आहे, अपील आहे की आपण आपल्या पद्धतीने ही परिस्थिती जर 5 कर्मचाऱ्यांबाबतीत असेल, त्यांच्या विशेष संवर्गनिहाय जर बदल्या या बदली प्रक्रियेत होणार असतील तर खरंच कोणत्या शिक्षकाला ती झेड नामक आणि ते एक पद एकच रिक्त असलेली गणित विज्ञान विषय संवर्गातील जागा मिळेल. आता गणित विज्ञान विषय संवर्गाची जागा इथं घेण्याचं कारण काय आहे, भाषा समाजशास्त्राची का घेतली नाही, तर त्याचं कारण आहे की गणित विज्ञान विषय संवर्गातून येण्यासाठी भाषा आणि समाजशास्त्र संवर्ग हा सोडला जातो, परंतु भाषा आणि समाजशास्त्र संवर्गात जाण्यासाठी गणित विज्ञान विषय संवर्ग सोडला जात नाही आणि शाळांवर पहिलं तयार होणारं पद हे गणित विज्ञान विषय संवर्गाचंच असतं, म्हणून आपण हे उदाहरण घेतलेलं आहे. आता केवळ हे एकच उदाहरण महाराष्ट्रातील सेवाज्येष्ठतेचं धोरण बदलण्यासाठी कारणीभूत ठरावं इतक्या संकुचित दृष्टीने मी याकडे पाहत नाही, परंतु प्रातिनिधिक स्वरूपात हे एकच उदाहरण जे आता तात्काळ बदली प्रक्रियेमध्ये इफेक्टिव्ह ठरणार आहे, परिणामकारक ठरणार आहे, संदिग्धता वाढवणारं ठरणार आहे म्हणून घेतलेलं आहे. असं जर पाहिलं तर सहशिक्षक असतील, प्रशिक्षित प्राथमिक पदवीधर शिक्षक असतील, मुख्याध्यापक असतील, यांच्या सेवाज्येष्ठतेचे नवीन धोरण RTE 2009 नंतर आणण्याची खरंच माझ्यासारख्याची धारणा तयार झालेली आहे. त्याचं कारण असं आहे की RTE नुसार वर्गाची स्तररचना बदलली, वर्गावर नियुक्त करण्याच्या शिक्षकांचे शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता बदललेल्या आहेत, PTRचं प्रमाण बदललेलं आहे. आणि आपण सर्वात दुर्दैवाची बाब पाहतो की RTE ला डावलून आताची आलेली संच मान्यतेचं धोरण आलेलं आहे. म्हणून खरंच सेवाज्येष्ठतेबाबत आता गांभीर्याने सर्व शिक्षक संवर्गातील, विशेषतः प्राथमिक शिक्षक संवर्गातील शिक्षकांनी विचार करण्याची वेळ आलेली आहे आणि याचं पहिलं पाऊल म्हणून आपण या व्हिडिओकडे पाहूया. म्हणून आपले या पाचही कर्मचाऱ्यांबाबतीत, प्रशिक्षित प्राथमिक शिक्षकांबाबतीत कोणाला बदली प्रक्रियेमध्ये अगोदर ते पद मिळेल, त्याची बदली त्या शाळेवर होईल आणि इतर 4 जणांना तो पहिला पसंतीक्रम जरी असला तरी मिळणार नाही, याविषयीचे मत कृपया कॉमेंट बॉक्समध्ये मांडा. पुढील व्हिडिओमध्ये आपण याविषयी आणखी सविस्तर चर्चा करण्याचा प्रयत्न करू आणि माझी जी काही याविषयीची धारणा आहे ती मांडण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. आपले मत कॉमेंट बॉक्समध्ये मांडा. बदली विषयावरती आपण पहिला जो व्हिडिओ बनवलाय तो व्हिडिओ नक्की पहा, कारण बदली प्रक्रिया पुढील 1-1.5 महिन्यामध्ये होण्याची आजच्या पत्रावरून पूर्ण शक्यता वाटत आहे. शासनाचंही धोरण त्या दृष्टीनेच आहे, शासनालाही बदली प्रक्रिया करणे अपेक्षित आहे, कारण बदली प्रक्रिया जर लांबली तर पुढील वर्षी बदली पात्र होणाऱ्या शिक्षकांची संख्या जास्त असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, जी अवमान याचिका नागपूर खंडपीठामध्ये प्रलंबित आहे ती आजही पेंडिंग अवस्थेमध्ये आहे. म्हणून अवमान याचिकेला उत्तर शासनाला द्यायचं होतं म्हणूनच हे वेळापत्रक आणलेलं आहे. कदाचित येत्या 18-19 तारखेला नवीन तारखेंचं वेळापत्रक आपल्यासमोर येईल आणि साधारण 30 जूनपर्यंत बदली प्रक्रिया उरकवली जाईल, होईल अशी माझी मला आशा आहे. तर आज या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. शिक्षकांच्या सेवाज्येष्ठतेच्या खूप गंभीर असलेल्या, कारण ही सेवाज्येष्ठता पदोन्नतीसाठी, समायोजनासाठी आणि सध्याच्या बदली प्रक्रियेमध्ये संदिग्धता निर्माण करत आहे, म्हणून हा व्हिडिओ बनवलाय. आपले जे काही मत असेल ते कॉमेंट बॉक्समध्ये मांडा. पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळण्यासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओ आपल्या पद्धतीने प्रत्येक शिक्षकापर्यंत पोहोच करण्याचा प्रयत्न करा, कारण प्रामाणिक भावनेने जर हे आपण बनवत असलो तर जास्तीत जास्त शिक्षकांनी या चॅनलवरती आले, सबस्क्राईब झाले तर अनेक नवीन नवीन बाबींचे प्रश्न कॉमेंट बॉक्समध्ये येतील आणि त्यावरती आपल्याला आपल्या पद्धतीने विश्लेषण मांडून त्याची जागृती होईल, त्याला कुठेतरी वाच्यता होईल आणि त्यातून नवीन नवीन बाबी निर्माण होतील. तर सर्वांना विनंती, कृपया व्हिडिओंना लाईक करा, कॉमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व शिक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद.